सुरजने रितेश सरांची तारीफ केलेली आहे. ते काल एपिसोडमध्ये दाखवलं नव्हतं, पण आपण बघूयात की त्याने कशी तारीफ केलेली आहे. तर तो म्हणत असतो, आपला हात भारी, आपला लात भारी, याच्या मायला आपलं सगळंच भारी, हा डायलॉग म्हणतो. त्यानंतर तो म्हणतो की आपलं लय भारी, आपलं लय भारी, आपली मस्करी लय भारी. त्याला पुढचं काही आठवत नसतं. त्यानंतर ती अंकिता आणि पेडेदादा म्हणतात की पुढे काय, बोल बोल, असं ते म्हणत असतात. त्यानंतर तो म्हणतो की रितेश सरांचा नाद करायचा नाही, क्वालिटी माणूस, अगं बयो. त्यानंतर तो म्हणत असतो की लय फिरायला लागले सर. सर म्हणतात की तारीफ करा तारीफ. त्यानंतर तो म्हणतो की मला येड लागले लागले लागले, तुझ्या प्रेमाचा बच्चा झापूक झुपूक मायचेक झापूक झुपूक गुलीगत. त्यानंतर तो म्हणतो की आता सर खूप फिरायला लागले, खूप फिरायला लागले. त्यानंतर रितेश सरांची पर्सनॅलिटी लय भारी, असा नाद नाही, असा विषयच नाही, ते क्वालिटी माणूस आहे, अगं बयो औ म्हणतो. आणि अशा पद्धतीने तो त्यांचं कौतुक करत असतो. रितेश सरही त्याला खूप ॲप्रिशिएट करत असतात आणि त्यानंतर सगळेजण त्याला टाळ्या वाजवतात, असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.